नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, pm kisan नमो शेतकरी योजना ह्या राज्य शासन व केंद्र सरकारच्या एक शेतकऱ्यांना आधार म्हणून जो वार्षिक सहा हजाराचा लाभ दिला जातो, ह्या योजनेमध्ये खूप मोठे मोठे बदल होत आहेत. आता राज्याचे मुख्यमंत्री यांनी जरी परवाच्या भाषणामध्ये सांगितलं की नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ होणार नाही, तरीही राज्य शासनाचे सहा हजार व केंद्र सरकारचे सहा हजार हे आपले कंटिन्यू अगोदरपासून चालू आहे. आनंदाची बातमी एकच आहे याच्यामध्ये की pm kisanचा हप्ता जूनमध्ये येणार आहे. त्यामुळे पेरणीसाठी शेतकऱ्यांना मोलाचा का होईना थोडासा आधार होणार आहे. शेतकरी याच्यामध्ये गोष्ट एक मोठी झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, यावेळेस pm kisanच्या लाभार्थीमध्ये पन्नास हजाराच्या वर शेतकऱ्यांची संख्या वाढणार आहे. मग यात कोणते शेतकरी वाढणार आहेत, म्हणजे नेमके कोणते शेतकरी आहेत, कारण अगोदर जे शेतकरी आहेत त्यांना तर पैसे पडतातच, मग हे पन्नास हजार शेतकरी कोणते आहेत याची पूर्ण माहिती आपण आज घेणार आहोत. नवीन जर असाल चॅनलवर तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, बि बिराजदार ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांना उत्पन्नात जी घट येते त्या घटीसाठी मोलाचा आधार व्हावा म्हणून म वार्षिक सहा हजार याप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्याला चार महिन्याला दोन हजार रुपये राज केंद्र सरकारमार्फत दे देण्यात येतात. आणि तो ज्या दोन हजार एकोणीसपासून जो सुरू झालेला हप्ता आहे तो आज तागायत सुरू आहे. आणि तो आता हप्ता विसावा हप्ता हा येणारा विसावा हप्ता हा जूनमध्ये पडणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांना पेरणीसाठी एक छोटासा का होईना आधार होणार आहे. पण ह्याच्यामध्ये एक मोठी अपडेट काय की पन्नास हजार शेतकरी याच्यामध्ये वाढणार आहेत. कोणते शेतकरी वाढणार आहेत की जे शेतकरी आजपर्यंत हप्ता पडत होता आणि काही शेतकऱ्यांचे पैसे हप्ता पडत पडत अर्धवट थांबलेले होते, त्या शेतकऱ्यांचे पैसे आता वाटपाला सुरुवात होणार आहे. मग आता ह्यात कोणते शेतकरी आहेत? भरपूर शेतकऱ्यांच्या pm किसान योजनेच्या पगारी अर्धवटपणे बंद पडलेल्या होत्या. या अगोदरही मी व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट सांगितलं होतं की ज्या शेतकऱ्यांच्या pm kisanच्या पगारी बंद पडलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांनी जाऊन आपल्या तालुक्याच्या कृषीच्या ऑफिसमध्ये जाऊन डॉक्युमेंट देऊन आपलं पूर्ण माहिती तिथं सादर करून या, तरच तुम्हाला हप्ता पुढे येईल, अन्यथा तो हप्ता बंद झालेला बंदच राहील हे सांगितलं होतं. परंतु भरपूर शेतकऱ्यांनी याला प्रतिसाद दिलेला दिसतोय, कारण याच्या हप्त्याला पन्नास हजारापेक्षा जास्त शेतकऱ्यांची संख्या या pm kisanच्या हप्त्यात वाढणार आहे. याच्यामध्ये कोणकोणते शेतकरी आहेत?
ज्या शेतकऱ्यांचे पगारी अर्धवट बंद पडलेल्या होत्या, पी एम किसानचे हप्ते अर्धवट बंद झालेले होते, त्या शेतकऱ्यांची संख्या याच्यामध्ये वाढणार आहे. कारण त्यांनी पूर्ण कागदपत्राची पूर्तता केलेली असेल व ते त्यांच्या कागदाची व्हेरिफिकेशन झाल्यानंतर ते पात्र म्हणून दाखविल्यानंतर त्यांचे पैसे आता याच्या हप्त्यामध्ये पडून जाणार आहेत. आता यामध्ये त्यांचे जे राहिलेले जे हप्ते होते तेही हप्ते ह्या हप्त्याबरोबर पडून जाणार आहे. दुसरी गोष्ट, भरपूर शेतकऱ्यांच्या भूमी अभिलेखच्या दप्तरात म्हणजे रेकॉर्डला काही चुका असल्यामुळं त्या चुका दुरुस्त नव्हत्या आणि त्या चुका दुरुस्त झाल्या सर्व शेतकऱ्यांचेही पैसे आता येणार आहेत. कारण भूमी अभिलेखमध्ये खूप असे प्रॉब्लेम्स होते की त्यांच्या रेकॉर्डमध्ये, त्या रेकॉर्डमध्ये काही प्रॉब्लेम्समुळे त्यांचे पैसे यायचे थांबलेले होते आणि त्यामुळं चलतीवर काही हप्ते पडलेले होते. तर काही शेतकऱ्यांचे हप्ते दहा दहा अकरा अकरा हप्ते पडून नंतर हप्ते बंद पडलेले होते. परंतु इतर गोष्टी पूर्ण केल्यानंतर त्यांनी डॉक्युमेंट देऊन आणि कागदपत्राची पूर्तता केल्यानंतर त्यांचेही हप्ते आता पडायचा मार्ग मोकळा झाला. अजून एक अपडेट, ज्या लोकांची डी बी टी नव्हती, डी बी टी ॲक्टिव्ह नव्हतं, ज्यांचं आधार लिंक नव्हतं, आधार सीडिंग नव्हतं, असेही काही शेतकरी होते. ह्याही शेतकऱ्यांचे पैसे आता ज्यांचं ज्यांचं काम ओके झालेलं आहे, ज्यांचं कागदपत्राची पूर्तता करून डी बी टी पूर्ण झाली, के वाय सी झालेली आहे, अशाही शेतकऱ्यांचे पैसे आता याच्या हप्त्याबरोबर येणार आहेत. कारण पन्नास हजार शेतकरी वाढत आहेत. याचा अर्थ काय, आता प्रत्येक हप्त्याला शेतकऱ्यांची संख्या जे बंद पडलेले होते त्यांची ही संख्या आता वाढणार आहे आणि ते वरचेवर वाढतच जाणार आहे. कारण तुम्ही जर पूर्तता करून माझा हप्ता व्यवस्थितपणे पडत असताना जर हप्ता बंद पडलेला असेल तर तो हप्ता का बंद पडला, कशामुळे बंद पडला, ह्याची पूर्ण कागदपत्राची पूर्तता करून जे शेतकरीचं व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्या शेतकऱ्यांचे पैसे आता याच्या हप्त्याबरोबर पडून जाणार आहेत. चालूचा तर हप्ता पडेलच तुमचा, परंतु जे इतर मागटले हप्तेही राहिलेले होते तुमचे नमो पी एम किसानचे, तेही हप्ते पडून जाणार आहेत. हीच अपडेट द्यायची शेतकरी मित्रांनो की यावेळेस जूनमध्ये पडणारा जो सर्वात मोठे अपडेट ही आहे की हा हप्ता आता पेरणीच्या पुढे जूनमध्ये कधीही पडू शकतो. तारीख अजून आलेली नाही, तरी पण जून महिन्यामध्ये विसावा हप्ता पी एम किसानचा पडणार आहे आणि त्यामध्ये पन्नास हजारापेक्षा जास्त शेतकऱ्यांची संख्या वाढलेली आहे. याचा अर्थ ज्या शेतकऱ्यांचे पी एम किसानचे पैसे बंद पडलेले होते त्या शेतकऱ्यांचे शेतकरी आता ह्याच्यामध्ये ॲड झालेले आहेत. कारण त्यांचे कशामुळे बंद पडले होते, त्यांचे प्रॉब्लेम सर्व सॉल्व्ह झालेले आहेत. त्यांनी जे जे डॉक्युमेंट देऊन कागदपत्राची कागदपत्राची पूर्तता केलेली आहे, त्या शेतकऱ्यांचे जे ॲक्टिव्ह झालेलं आहे, ज्यांना ॲप्रूव्हल आलेला आहे, त्या शेतकऱ्यांचे पैसे जे बंद पडलेले होते त्या शेतकऱ्यांचे संख्या आता वाढणार आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांच्या अजूनही पी एम किसानच्या पगारी बंद आहेत त्या शेतकऱ्यांनी कृषीच्या ऑफिसला जाऊन आपल्या डॉक्युमेंटची पूर्तता करा व बंद पडलेल्या पगारी परत चालू करा. कारण आता पन्नास हजार शेतकऱ्यांची संख्या वाढली आहे. याचा अर्थ हा आहे जे शेतकऱ्यांची पगार बंद पडलेली होती त्या शेतकरी आता ह्याच्यामध्ये ॲड होणार आहेत. पन्नास हजार शेतकरी वाढत आहेत. पन्नास हजार हा आकडा झाला, पन्नास हजारापेक्षा जास्त वाढणार आहेत, कारण शेतकऱ्यांची संख्या या बारीला वाढणार आहे. ज्यावेळेस गेल्या बारीला जो हप्ता पडलेला होता एकोणीसावा, त्याच्यापेक्षा हा निधी जास्त असेल आणि त्याच्यापेक्षाही शेतकऱ्यांची संख्या जास्त असेल. त्यामुळे शेतकरी मित्रांना हीच अपडेट द्यायची होती की जूनमध्ये येणारा विसावा हप्ता पी एम किसानचा, त्यामध्ये शेतकरी पन्नास हजार शेतकऱ्या पन्नास हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांची संख्या वाढणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या पी एम किसानच्या पगारी बंद पडलेल्या होत्या त्या शेतकऱ्यांच्या पगारी आता पडायला मार्ग मोकळा झालेला आहे. अजूनही ज्या शेतकऱ्यांच्या पगारी जर बंद असल्या ह्या हप्ता पडूनही तरी त्यांनी कागदपत्राची पूर्तता करून पुढची प्रोसेस करा, तुमचे हे पी एम किसानचे बंद पडलेले पैसे चालू होऊ शकतात. सर्वात मोठी आनंदाची बातमी, पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता जूनमध्ये येणार आहे आणि त्यामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या पी एम किसानच्या पगारी बंद पडलेल्या होत्या त्या शेतकऱ्यांनाही आता पैसे जूनच्या हप्त्याबरोबर मिळणार आहे. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा. धन्यवाद.